हल्ली आपण बघतोय की लग्न न करण्याची भरपूरच कारणं आहेत. पण त्यातलं एक महत्त्वाचं कारण हे पण असतं, कारण ह्याच्याविषयी कुठे बोललेलंच गेलेलं नसतं. आत्ता माझ्याकडे एक 27-28 वर्षाची मुलगी काही दिवसांपूर्वी आली होती आणि 4-5 महिन्यांवर लग्न आलंय, पण सारखं म्हणत होती की मला लग्न नाही करायचंय आणि लगेच कारणही सांगत होती. तुला तुझं करिअर करता येणार नाही अशी भीती वाटते का, फॅमिली बघितली आहेस का, मुलगा कसा आहे? तर या सगळ्याची उत्तरं चांगली येत होती की मुलगा चांगला आहे, तो तर मॅडम त्याचं ऑफिस संपलं की मला पिकअप करायला येतो आणि मग स्कूटरवर बसले त्याच्या मागे तर म्हणतो अरे आपलं लग्न ठरलंय आणि तू खांद्यावर पण हात ठेवत नाहीस. आजी जी माझी होती, जिच्याबरोबर मी लहानाची मोठी झाले, ती मी म्हटलं तर काळाच्या पुढे गेलेली होती खूपच. कारण मी आत्ता 60ची आहे आणि मी 10 वर्षाची असताना म्हणजे इतक्या वर्षांपूर्वी मी माझ्या आजीला सेक्स विषयीचा कुठलाही प्रश्न बिनधास्त विचारत असे. एखाद्या मुलाला अब्यूज झालाय, एखाद्या मुलीला अब्यूज झालाय समजा, पण त्याचा झालेला त्रास हा प्रत्येक व्यक्तिगत वेगळा असणार आहे ना. एखाद्याला वाटेल हा त्याच्यात काय एवढं झालंय, दुसऱ्याला मे बी वाटेल की हा बापरे हे खूप भयंकर झालंय. म्हणजे आता जे पालक आहेत आणि ज्यांना मुलांची काळजी घ्यायची आहे त्यांनी खूप लक्षात ठेवायला पाहिजे की आपण आपल्या हक्काने आपण एखादा विश्वास ठेवून एखाद्या माणसाकडे आपलं मूल सुपूर्द करतोय, अगदी घरातल्या व्यक्तींसकट, आजी आजोबांसकट, तरी पण त्या मुलाला त्या व्यक्तीचा काही त्रास होतोय का, इथे कुठेतरी लक्ष द्यायची गरज आहे.